प्रत्येकाला बोलायचं मग तुम्ही शेटावर पाय मांडल्यावर लोक काय म्हणणार बघणारे लोक तर म्हणणार ना नाही नाही ना, तसं नाही चालत तसं कसं चालत ना ना ना। शिटावर नाही ते बसायची जागा आहे पाय खाली घ्या मावशी पाय खाली घ्या अहो प्रत्येकाने प्रत्येकाचं ठरवायचं हा तुम्ही काय करा पाय खाली घ्या पाय खाली घ्या नाही तर उतरून घ्या पुढच्या स्टॉपला हा मग पाय खाली घ्या ते शिटवर पाय नाही मांडायचे बसायसाठी जागा ती अहो आठशेच त्याचं काय करायचं आम्हाला आम्हाला जे दिसतंय सांग ते सांगणार ना आम्ही नाही पण हे चांगलं नाही ना हे तुम्ही जे ते योग्य वाटतंय का त्यांना चुकीचं वाटलं म्हणून त्यांनी सांगितलं ना पाय पायखाली त्यांचं काय त्यात नुकसान नाही ना आमचं नुकसान आहे त्यात त्यांचं काय नुकसान सीट खराब होते ना ते मग नाही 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 असं कसं नाही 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 आमच्या ताब्यात आहे गाडी अस कसं मग तसल्याला आम्ही उतरून टाकतो ठेवीत नाही गाडी